ह्या विलेपार्ले पूर्व येथे राहणाऱ्या सक्रिय साहित्यिक असून त्यांच्या तुषार बिंदू हा कविता संग्रह आणि बारदान हा कथासंग्रह नुकताच प्रकाशित झाला आहे. त्यांच्या स्वरचित कवितांना शिरीष पै कट्टा, गिरगाव, पार्ले येथे कार्यक्रमात उत्स्फूर्त प्रतिसाद लाभलेला आहे. त्या साथसंगत या पारितोषिक प्राप्त मंचावर सादरीकरण करतात, तसेच माधवी कुंटे संचलित कथा क्लबमध्येही सहभागी झाले आहेत. वक्तृत्व स्पर्धांमध्येही त्यांचा सक्रिय सहभाग असून त्यांना विविध बक्षिसे मिळाली आहेत. त्या बहुआयामी सृजनशील लेखिका आणि प्रभावी वक्त्या आहेत. त्यांचे मराठी साहित्य कलासेवा आणि शोध फाउंडेशन यांच्या वतीने आम्ही सहर्ष स्वागत करतो.
आला पाऊस, आला पाऊस. आकाशाकडे लागली होती नजर चराचराची, आकाशाकडे लागली होती नजर चराचराची, होती आज दडली मनी काळे ढग येण्याची. आकाशाकडे लागली होती नजर चराचराची, होती आज दडली मनी काळे ढग येण्याची. ढग काळे येऊ लागले भरून पाऊस घेऊन, ढग काळे येऊ लागले भरून पाऊस घेऊन, खट्याळ वाऱ्यांनी लावले की त्यांना लगेचच पळवून. बहुधा वाहिलं वारं विषादाचं निसर्गाच्याही मनी, बहुधा वाहिलं वारं विषादाचं निसर्गाच्याही मनी, गडगडाटासह आणले ढग फिरून मग भीत्यानी. करून ढकला ढकली ढगांनी, करून ढकला ढकली ढगांनी झाकलं त्या सूर्याला, करून ढकला ढकली ढगांनी झाकलं त्या सूर्याला, लागलं धक्का बुक्कीनी पाणी त्यांच्या पोटातलं डचमळायला. टप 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 थेंब पडू लागले वेगानी, टप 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 थेंब पडू लागले वेगानी, नेम जणू सर्वांवर धरू लागले सरींनी. ओढे नद्या उधाणली, झाडे वेली बहरली, ओढे नद्या उधाणली, झाडे वेली बहरली, तृषा धरेची शमली, नि बीजही नवी अंकुरली. कुशीत हिरवाईच्या अलगद डोंगर दऱ्या शिरली, कुशीत हिरवाईच्या अलगद डोंगर दऱ्या शिरली, फुलपाखरी कशी दाकारी फुला फुलांवर अवतरली. कूजनानी पक्ष्यांच्या निनादून गेलं सारं रान, कूजनानी पक्ष्यांच्या निनादून गेलं सारं रान, टर्रची ती लावली बेडूक मामानी तान. नर्तनानी पावसाच्या गेले वातावरण नादून, नर्तनानी पावसाच्या गेले वातावरण नादून, इंद्रधनुही आलं सात रंग उधळून. पाऊस आला पाऊस नि गेले सारे चैतन्य भरून, पाऊस आला पाऊस नि गेले सारे चैतन्य भरून, नि आनंदात चराचर सारे ते, नि आनंदात चराचर सारे ते चिंब गेले भिजून, चिंब गेले भिजून.